नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा योजना, जी अन्नपूर्णा योजना आहे त्याच्यामध्ये आपल्याला तीन सिलेंडर गॅस मोफत मिळणार आहे. ती कशी योजना आहे, त्याची पात्रता काय आहे, त्याचा शासन निर्णय मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण शासन निर्णय पाहूया. डॉक्युमेंट्स आपण पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातून हा शासन निर्णय आला आहे. याची जो आहे तो देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे यासाठी गरीब कुटुंबासाठी स्व स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे व गरीब कुटुंबासाठी महिलांना आरोग्यमान सुधारणा करून स्त्री रक्षणीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळामध्ये राबवण्यात आली होती. तर याच्यामध्ये शंभर रुपयामध्ये आपल्याला गॅस कनेक्शन मिळाले आहे. तर त्यासा त्याच संदर्भातील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. तर उप उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅले तीस गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचा शासन निर्णय आता झाला आहे. तर याच्यामध्ये कसं होणार आहे, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वलाच्या योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीस गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहे. तर हा शासन निर्णय जाहीर आहे. याची पात्रता काय आपण पाहू शकता. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीच्या राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. आणि याच्यामध्ये जर समजा आपण उज्ज्वला योजनेमधून जरी गॅस नसेल घेतला आणि महिलांच्या नावे जर गॅस कनेक्शन असेल तरीही सुद्धा हा लाभ मिळू शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेत पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार एक केवळ एकच लाभार्थी या योजनेत पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना मिळेल. याच्यामध्ये चौदा पॉईंट दोन हा गॅस कनेक्शन म्हणजे घरगुती आहे आणि दुसरा असतो तो सतरा पॉईंट तीन जो गॅस असतो तो त्याला व्यावसायिक गॅस कनेक्शन म्हटले जाते. तर व्यावसायिक गॅस कनेक्शनसाठी ही स्कीम योजना नाही आहे. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसाराची कार्यपद्धती कशी राहील? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री योजना अंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल.
सद्य स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस ग्राहकाकडून घेतली जाते व त्यानंतर केंद्र शासनाकडून प्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांच्या राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांच्या त्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ज्याही भगिनीचे ई के वाय सी केलेली राहिली असेल त्यांनी कुठल्याही आपल्या गावातील सेतूमध्ये ऑनलाईन सेंटरवर जाऊन ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी केल्यानंतर हा ह्या योजनेचा लाभ मिळेल, ही गोष्टसुद्धा सर्वात महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडर किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही आहे अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. याच्यामध्ये कोण अध्यक्ष, सचिव ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये या जी आरमध्ये लिहिलं आहे. या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. ज्यांना जी आरची प्रत हवी असेल त्यांनी त्या जी आरवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. आणि जर समजा अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा. धन्यवाद.